पण एक शेवटचाच प्रश्न विचारतो. शेतकरी संघटनेच्या एकूणच <clears throat> नेत्यांबद्दलची विश्वासार्हता हा एक मोठा, आत्ता तुम्ही जे बोललात ते विश्वासार्हता हा मोठा प्रश्न आहे. राजू शेट्टींचं सगळ्यात मोठं यश होतं तर त्यांच्याबद्दलची प्रचंड विश्वासार्हता. पण तुम्हाला आठवत असेल, तुम्ही त्या आंदोलनात स्वतः होता. एका दिवाळीला बारामतीत मोठं आंदोलन झालं आणि त्यानंतरच्या 1-2 वर्षाच्या दिवाळीनंतर राजू शेट्टी शरद पवारांकडे जेवायला गेले, पुरणपोळी खायला गेले. मला असं वाटतं की सर्वसामान्य जो शेतकरी असतो ना, त्या प्रस्थापितांच्या विरोधात त्यांच्या मनात प्रचंड राग असतो. आणि तुम्ही ते सगळं आंदोलन अनुभवलं आहे, काय वातावरण होतं तेव्हा पश्चिम महाराष्ट्रात एकूण त्या ऊसाच्या आंदोलन. आणि तुम्ही पवारांकडे जर जेवायला जात असाल तर तुमची मनातली जी काय एक विश्वासार्हता असते त्या शेतकऱ्याची, ती राहत नाही. तुमच्या रोजच्या वागण्यातनं तुम्ही कोणाकडे जाताय, काय करताय, त्याच्यावर खूप अवलंबून असतं.
बरोबर, त्याच्यातनं एक परसेप्शन तयार होतं. आणि मुळामध्ये चळवळी ह्या अँटी एस्टॅब्लिशमेंटच्या म्हणजे एस्टॅब्लिशमेंटच्या विरोधात असतात.
आम्हाला तेच म्हणायचं एक्झॅक्ट.
हा, तुम्हाला तेच म्हणायचं आहे, सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवणं, व्यवस्थेवर अंकुश ठेवणं, प्रस्थापितांवर अंकुश ठेवणं, या चळवळीच्या दबावामुळे या देशातली सरकारं बदललेली आहेत. जयप्रकाश नारायणांच्या बिहारच्या दुष्काळाच्या आंदोलन, फी वाढीच्या आंदोलनानं देश ढळून निघाला. देशातले तरुण शिक्षण सोडून त्या आंदोलनात उतरले आणि आतापर्यंत क्रांती अनेक वेळा विद्यार्थी आंदोलनातून झालेली आहे. त्यामुळे मला तुम्हाला ते सांगायचं आहे की ठीक आहे, आता ते राजू शेट्टी कसे वागले ते त्याचे परिणाम पण दिसत आहेत.
खरं
त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, मी फार छोटा कार्यकर्ता आहे. पण याच्यातनं धडा आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्यांनी घेणं खूप आवश्यक आहे आणि आम्ही घेऊ. आमच्याकडून लोकांना पश्चातापाची वेळ कधी येणार नाही अशा पद्धतीनं आम्ही सगळे तरुण एकत्रित करून पुढे जाऊ. आणि तुम्ही जे म्हटले की विश्वासार्हता नाही, मला एका कार्यकर्त्याला काल बोलताना मी सांगितलं की तो म्हटला आमच्या जुन्या नेत्यांनी थोडी घाण करून ठेवल्यामुळं आम्हाला आमच्या भागात आता चळवळ वाढवायला फार कठीण जातं. पण तुम्हाला एक सांगतो, मी त्याला उलटं सांगितलं. मी म्हटलं अरे त्यांनी डॅमेज वागले, त्यांनी चुकीचं वागले म्हणून तुला संधी आहे काम करायला तिथं.
खरं, बरोबर आहे.
लोक तुमच्याकडे काय येत आहेत की नाही बाबा या सगळ्या याच्यामध्ये हा बरबडलेल्या अवस्थेमध्ये हा एक चांगला आहे, व्यवस्थेमध्ये हा एक प्रामाणिकपणे लढतो आहे, तर तू इमानदारीची पंक्ती घेऊन राहा. ज्या दिवशी सगळीकडे अंधार होईल त्या दिवशी तुझ्या देशात लोक येतील.
खरं.
म्हणजे संकटाला संधी म्हणून पाहणारा मी कार्यकर्ता आहे. मी कालच्या भाषणात सांगितलं की मला राजू शेट्टींनी काढून टाकलं, कदाचित काहीतरी या महाराष्ट्रामध्ये नवं घडलं पाहिजे. माझी बायको मला नेहमी म्हणते की तू संकट आले की तू हसतो, तू असं एकदम रिलॅक्स असतो, तू खुश असतो किंवा तू काही तुझ्या चेहऱ्यावर टेन्शन नसतं. मी अजिबात नाही, मी संकटाला संधी म्हणून घेणारा कार्यकर्ता आहे. मला 2014ला तडीपार केलं काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये, तेव्हा मी आनंदाने तडीपार राहिलो. अडीच अडीच महिने मी जिल्ह्याच्या बाहेर आलो, मी काय रडत नाही बसलो. मी रडणारा नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे. आणि ज्या ज्यावेळी माझ्यावर संकट येतं मला माहीत नाही, मला 10 हत्तीचं बळ येतं. मी म्हटलं ठीक आहे, आपल्याला काढून टाकलं, आपल्याला संपवण्याचा प्रयत्न झाला, पण नाही रविकांत तुला थांबायचं नाही, तुला पुढे जायचं आहे, तरुण तुझ्यासोबत आहे. मी सुरू झालो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.